नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इंद्राने आपल्याच मुलाला जीव मारण्याचा निर्णय का घेतला? अर्जुन आणि श्रीकृष्ण याविरुद्ध इंद्र आणि देवता यांची कथा. एकदा अग्निदेव ब्राह्मणाचा वेश धारण करून श्रीकृष्ण आणि अर्जुनाकडे आले. कृष्ण आणि अर्जुन जलविहारासाठी नदीजवळ आले होते. अग्निदेव भिक्षा मागण्याच्या निमित्तानं त्यांच्याजवळ येऊन त्यांनी जळत्या खांडणवनाची भिक्षा मागितली. त्यांना बऱ्याच काळापासून नाग आणि इतर प्राण्यांचं निवासस्थान असलेलं खांडणवन जाळायचं होतं. इंद्र त्या वनाची सुरक्षा करत होता. खांडणवन जाळणं हीच माझी भिक्षा असेल, अग्निदेव म्हणाले. कृष्ण अर्जुनानं ती विनंती मान्य केली. ते दोघेही खांडणवन जाळण्यासाठी अस्त्रशस्त्र घेऊन गेले. त्यांनी खांडणवनाला जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र ही वार्ता कळताच इंद्र तिथे आला आणि त्याने पाऊस पाडला. अर्जुनानं पुन्हा वन जाळण्याचा प्रयत्न केला. इंद्रानं पुन्हा अडवणूक केली. अर्जुनाने खांडणवन जाळण्याचा प्रयत्न केल्यामुळं इंद्रानं त्याच्या स्वतःच्याच मुलाला म्हणजे अर्जुनाला ठार मारण्याचा निर्णय घेतला. अर्जुन हा इंद्राचा पुत्र होता. आता इंद्र स्वतः स्वतःच्या पुत्राला मारण्यासाठी धावला. इंद्रानं त्याचं प्रसिद्ध वज्रही अर्जुनावर वापरलं. इंद्राचं आक्रमण पाहून इतर देवतांनी अर्जुन आणि कृष्णावर अस्त्र चालवलं. हे सगळं त्या वनातील काही नाग वाचावे म्हणून इंद्रानं त्याच्या पुत्रावर आणि विष्णूच्या अवतारावर प्रहार केला. आणि इंद्र आपले पिता आहे हे माहीत असूनही अर्जुनानं वडिलांविरुद्ध भूमिका घेतली. इंद्रदेव आपल्या पुत्राचा पराक्रम पाहून प्रसन्न झाले. अर्जुन आणि कृष्णाचा विजय झाला. देवता आणि इंद्र स्वर्गात परतले. खांडणवन शेवटी जाळलं गेलंच. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.